कळवण तालुक्यातील अर्जुन सागर धरणाचे सुळे उजवे कालव्याचे निकृष्ट दर्जाचं काम झालं असून रवळजी येथील धाकलदर शिवारातील शेतकरी किसन जाधव यांच्या मका पिकाच्या शेतात सुळे उजव्या कालव्याचे हजारो लिटर पाणी वाया जात असल्यानं मोठं नुकसान झालंय. सुमारे 21 किलोमीटर अंतर असलेल्या सुळे उजवा कालव्याचे गेल्या 20 वर्षांपासून संथगतीनं काम सुरू असून सार्वजनिक पाटबंधारे विभागानं चुकीचा आराखडा तयार केला असल्यानंच ठिकठिकाणी पाण्याची गळती तसंच हजारो लिटर पाणी वाया जात आहे, असा आरोप रवळजी तालुका कळवण येथील शेतकऱ्यांनी केला. मागील उन्हाळ्यात पाण्याची नितांत गरज असताना शेतकऱ्यांनी निवेदनं देऊनही पाणी सोडत नव्हते. आता भर पावसाळ्यात पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांचा ताफा कालव्यातील घाण कचरा काढीत आहे. आताच पाटबंधारे विभागाला एवढी घाई का, असा प्रश्न गावातील शेतकऱ्यांना पडला. कालव्याची शासकीय नियमाप्रमाणे रुंदी तसंच उंची याचं मोजमाप करून पाटबंधारे विभागाकडून खुणा करणं गरजेचं होतं, इथले शेतकरी व्यक्त करीत आहे. पाटाला पाणी जाण्यास आमचा विरोध नाही, परंतु सदर पाटाची आधी दुरुस्ती करा, मगच पाणी सोडा, असं आमच्या सर्व शेतकरी बांधवांचं म्हणणं आहे. तरी शासनानं नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतीचा पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी, अशी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची मागणी आहे. याप्रसंगी किसन जाधव, अनिल जाधव, रिपाई तालुकाध्यक्ष बापूसाहेब जगताप, गोकुळ जाधव, बबन वाघ, बबन जाधव, समाधान निकम, बापू जगताप, पुंडलिक जाधव, दीपक निकम, संजय भालेराव, अविनाश कापडणे, सुनील भालेराव, पोपट भालेराव, उत्तम वाघ, नितीन अहिरे, वसंत अहिरे, बापू जाधव, माधू जाधव, रमेश भालेराव, नानाजी कोते, बाळासाहेब निकम आदी उपस्थित होते.
पुढं न जाता पूर्ण शेतात आज बऱ्याच 10-20 शेतकऱ्यांचं इतकं नुकसान झालेलं आहे की त्यांना म्हणजे ॲक्च्युली 2-2, 4-4 एकर जमीन आहे. त्या क्षेत्रात आज गुडघ्या एवढं पाणी आहे तिथं आणि त्यांचं कुठलंही पीक येऊ शकणार नाही की ते आजही ते म्हणजे उपाशीपोटी मरण्याची वेळ आलेली त्यांच्यावर. आणि आजही परत तसं वन जमिनीचं आहे, वन जमीन म्हणजे महामंडळाचं क्षेत्र आहे, ते महामंडळाचं क्षेत्राचं पाणी माझ्या शेतात पूर्ण येत आहे. आज त्या क्षेत्राचं म्हणजे काही एकही माझ्याकडं फोटो आहे, सर्व व्हिडिओ काढलेले. आणि आज किसन काशीरामची जमीन जी आहे पूर्ण पाणी म्हणजे ओलिता क्षेत्राखाली त्या जमिनीमध्ये बांध वगैरे तुटून पूर्ण नुकसान झालेले आहे. आज त्या पाटावरून एकही शेतकऱ्याला एखादं वाहन घेऊन जाण्यासारखं लायकीचा रस्ता नाही. आणि भर पावसात त्यांनी JCB आणून आणि ओकऱ्याचं काम केलं, ढवळून गेला पाट. ढवळून दिल्यानंतर आज त्या शेतकऱ्याला पायीसुद्धा जाण्याची व्यवस्था नाही. इतकं निकृष्ट दर्जाचं शासनं कुठलेही त्या उजव्या कालव्यावर नोंद घेत नाही, काही बा शासनाने कुठली दखल घेत नाही. ते शासनाने तरी ज्या शेतकऱ्यांचं आतोनात नुकसान झाले त्यांनी शासनाची दखल घेऊन त्यांना शासनाने मदत करायला पाहिजे. आणि आणि पाटाची दुरुस्ती म्हणजे की अतिशय लवकरात लवकर झाली पाहिजे. शासनाने त्याच्यामध्ये जातीने लक्ष घालून, कारण त्या 20 वर्षापासून इतकं म्हणजे रखडलेलं काम आहे, इतक्या धीमी गतीत चालतं. कुठंतरी काहीतरी आवाज आला का मग थोड्या दिवस 8-4 दिवस चालू ठेवायचं, नंतर परत बंद करून द्यायचं. आणि हे हे कायम होत आहे, एक आजचं नाही, हे पिढोनपिढी चाललेले 20 वर्षापासून 25 वर्षापासून त्याच्यावर राजकारण चाललेले, राजकारण चालू आहे. आणि हे राजकारण आल्यानंतरच तेव्हा ते पाटाकडे लक्ष देतात. आमच्या गरीब शेतकऱ्यांना काय काय करायचं तिथं? हं? आज महामंडळाचं क्षेत्र आहे, 40 हेक्टर आहे दाखलदर शिवारामध्ये. त्या महामंडळाने आज डिपार्टमेंटचे 5-7 वनतळे झाले. महामंडळाकडे मी 2-4 वेळेस नाही 10 वेळेस मागणी केली, 2 वनतळाव घ्या तिथं, 2 वनतळाव घ्या. आजही आज जस्ट सकाळी 8 वाजता मी ज्ञानेश्वर पाटील यांना फोन केला, माझ्या क्षेत्राचे पाणी करा तुम्ही, की पूर्ण डोंगराचं पाणी माझ्या शेतात आलेलं आहे. मी फोटो काढलेले, व्हिडिओ काढलेले, त्यांना फोन केला, ते म्हणे नाशिकला मिटिंगला चाललो, मी त्यांची दखल घेतो म्हणे, तो मी बघतो. त्यांना हजार वेळेस सांगितलं मी की 2 वनतळाव घे, तिथे पाणी साचल.
Prakash Baste, hello Nashik, Kalwan.